नवरात्रीचा पाचवा दिवस दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता या नावाने ओळखले जाते नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची पूजा केली जाते या दिवशी साधकाचे मन विशुद्ध चक्रात स्थिर झालेले असते भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते भगवान स्कंद कुमार कार्तिकीय नावानेही ओळखले जातात ते देवासूर संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे भगवान स्कंदाची आई असल्यामुळे दुर्गाच्या या रूपाला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते स्कंदमाता चार भुजाधारी आहे तिच्या उजवा बाजूकडील खालील भुजा जी वर उचललेली आहे त्या हातात कमळाची फूल आहे डावीकडील वरच्या हातात वर मुद्रा या देवीचा रंग पूर्णतः शुभ्र आहे ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते यामुळे या, या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते तिचे वाहन सिंह आहे नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे शास्त्रात विशेष महत्त्व सांगितले आहे यावेळी चक्रात स्थिर झालेल्या साधकांची चित्तवृत्ती लोप पावते सर्व बंधनातून साधकाचे मन मुक्त होऊन पद्मासना स्कंद मातेच्या रूपात तल्लीन होते या दरम्यान साधकाला पूर्ण सावधगिरीने उपासना करणे आवश्यक आहे सर्वतोपरी एकाग्र होऊन साधनेच्या मार्गावर जायला पाहिजे स्कंद मातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफल होते सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते आपण एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे या भवसागरात दुःखापासून मुक्ती मिळवून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी यापेक्षा चांगला पर्याय दुसरा नाही आता आपण बघूया स्कंद मातेची पौराणिक कथा एका आख्यायिकेनुसार तारकासूर नावाचा राक्षस होता असे सांगितले जाते ज्याचा अंत फक्त शिवपुत्राच्या हातूनच शक्य झाला त्यानंतर माता पार्वतीने आपल्या मुलाला स्कंद म्हणजेच कार्तिकेय यांना युद्धाचे प्रशिक्षण देण्यासाठी स्कंद मातेचे रूप धारण केले स्कंद मातेकडून युद्ध प्रशिक्षण घेतल्यानंतर भगवान कार्तिकेय यांनी तारकासुराचा वध केला आजची कथा आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा